Shahapur तालुक्यात आदिवासी विकास महामंडळ विभागात भात खरेदीमध्ये कोट्यवधी रुपयाची घोटाळ्याची चौकशी सुरू असतानाच भिवंडी येथील शासकीय गोदामातून शहापूर तालुक्यातील अघईमधील शिधा दुकानात नेले जाणारे धान्य काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी ट्रक चालक एजाज शाह याला अटक करण्यात आली आहे. ट्रकमधून 165 क्विंटल गहू आणि तांदूळ जप्त केला आहे. तालुक्यातील अघई येथील शिधा दुकानात जाणाऱ्या ट्रकमध्ये 160 क्विंटल तांदूळ व 5 क्विंटल गहू असा 165 क्विंटल धान्यसाठा होता. हे धान्य भिवंडी येथील शासकीय गोदामातून शहापूर तालुक्यातील अघई येथील शिधा दुकानात जाणार होते, अशी माहिती शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे व पुरवठा अधिकारी नम्रता सूर्यवंशी यांनी दिली. मात्र ट्रक चालकाने धान्याने भरलेला ट्रक काळ्या बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने शिधा दुकानात नेण्याऐवजी शहापुरातील एका खाजगी गोदामालगत उभा केला. याबाबत शहापूर पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी ट्रक चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. तालुका पुरवठा अधिकाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर सार्वजनिक वितरणासाठी असलेल्या धान्याचा काळा बाजारात करण्याच्या उद्देशाने दिलेल्या मार्गात बदल केल्याप्रकरणी अत्यावश्यक वस्तू अधिनियमान्वये शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची ट्रक चालक एजाज शाह याला अटक करण्यात आली असून ट्रकमधून एकूण 165 क्विंटल धान्यसाठा ट्रकसह जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी दिली. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.